घेतलेली आहे पर्स, हा थर्मास आणि याच्यात बिस्किट आणि चहाचे कप. तर चला चहा देऊन येऊया सर्वात अगोदर.
माझी आई मार्केटला गेली होती, त्याच्यामुळे माझ्या मुलाला शेजारच्या मुलीने मग तिच्या मुलासारखं सांभाळलं आणि ठेवलं. आणि माझा नवरा चहा विकून घरी येत होता, तर असं वाटत होतं त्याला की मी किती काम करतो आणि किती नाही. म्हणूनच म्हणतात एक स्त्री घर दार व्यवसाय मुलं सर्व काही सांभाळू शकते, परंतु पुरुष फक्त काम करते तर त्याला असं वाटते मी काय करतो आणि काही नाही. आणि एवढं सर्व करून मी घर सांभाळलं, व्यवसायसुद्धा केला, नंतर घरी आली, ढोलवादनाला गेली आणि येताना शॉपचं संपूर्ण सामान मी घेऊन आलेली आहे. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे my life my lifestyle Mohini Hajare. तर कसं आहे, मला एकच सांगायचं आहे की पुरुषाची म्हणतात ना, पुरुषाची बराबरी कोणी करू शकत नाही. एक स्त्री बघा घरातलं काम करते, व्यवसाय करते, मुलांनाही सांभाळते आणि ती तिचे छंदसुद्धा जोपासू शकते. या उलट फक्त पुरुष बाहेरचे कामं करतो आणि घरी आला की त्याला जर म्हटलं मुलांचा अभ्यास घ्या किंवा एका एकदा भांडं काढून द्या, हे करून द्या, ते करून द्या, तर काही पुरुषांना एवढा ॲटिट्यूड असतो ना, ते म्हणतात अरे मी कसं करू, मी आत्ताच कामावून आलेला आहो, मी थकलेला. माझाच नवरा मला असा दाखवत होता की मी तिथं उन्हात दिवसभर राब राब राबतो आणि तू मला घरी आल्याबरोबर काम करायला लावते. तर आता सकाळी मी सर्व घर आवरलं, स्वराजचा माझा टिफिन केला आणि स्वराज जात आहे शाळेला. स्वराज शाळेला गेला की मी शॉपला जात.
चला आपण आलेला आहो. आता वाजलेले आहे बरोबर आठ. हे चिप्स बिस्किट वगैरे आहे त्याच्यात. पाणी आलं होतं वाटते का?
तर तिथे गेल्यानंतर तुम्ही बघू शकता हे आपलं शॉप असं असते, म्हणजे रिकामी जागा असते आणि जेवढं आपलं म्हणजे आपल्या गाडीमध्ये सामान आहे ते आपल्याला बाहेर काढायचं असते. तर सर्वात अगोदर मी काय करत असते, घरून मला रोज रेग्युलर आलूची बिस्किट पुडे सर्व काही घेऊन जावं लागते. तर सगळ्यात पहिले माझं काम असते, मी खराट्याने पूर्ण दुकान अगोदर झाडून घेते, ह्या चेअर अशा काढून ठेवते. चेअर काढून ठेवल्यानंतर तुम्ही म्हणणार हे इझी आहे, कोणीही करू शकते, परंतु एखादं काम सोपं दिसते तेवढं सोपं नसते. त्याच्यानंतर मी काय करत असते, हे शटर उघडत असते. हे शटर दिसतात तेवढे सोपे नाही आहेत, हे काढायला खूप भारी जातात आणि त्याच्यानंतर नंबर का चुकले तर ते लागत पण नाही आणि उघडत पण नाही, असं याचं नाटक आहे. तर बघा मी आता घरसुद्धा सांभाळत आहे, मुलांनासुद्धा सांभाळत आहे, घरचं पण करते, माझं पण करते आणि आज मला ढोल वादनाला पण जायचं होते. तर त्याच्यामुळे मी ठरवलेलं होतं की आज मला चारला शॉप बंद करायचं आहे. तर शटर उघडल्यानंतर सगळ्यात अगोदर याच्यातलं हे सामान आहे ना, हे बाहेर काढून ठेवावं लागते. लस्सी विकत असताना हा बॉक्स घेतला होता, आता पुढच्या उन्हाळ्यात तो कामामध्ये येणार आहे. ते काढल्यानंतर मला हे भांडी वगैरे घासायची असतात, तर ते सुद्धा मी बाहेर काढून ठेवत असते. आणि त्याच्यानंतर सगळ्यात भारी काम म्हणजे हे सिलेंडर खाली करायचा. आता तुम्ही म्हणणार एवढं भारी सिलेंडर तू उचलते का, तर नाही, ते खूप अर्ध्याहून जास्त कमी झालेलं आहे, त्याच्यामुळे इझिली मी ते कॅरी करू शकते. परंतु आता हे खाली झाल्यानंतर मी छोटा बंबू घेणार आहे. तर आता इथं मी चहा वगैरे करते. तर चहा चहा करण्याच्या अगोदर मी काय करत असते की हे मी चिप्स वगैरे आणलेले आहेत ना, हे मला लावून द्यावं लागते. म्हणजे जे हॉस्पिटलमध्ये पेशंट आहे ना, तर हे त्यांना दिसतं. मग लहान मुलाला ते घेऊन द्यायला येतात आणि घेऊन द्यायला आले की त्यांना कळतं की इथं चहा पण मिळते. म्हणजे आपल्या शॉपचं मार्केटिंग आपल्यालाच करावं लागते. आणि इथं स्वामींचं नामस्मरण मी चालू करून देत असते. तर आता स्वामींचं नामस्मरण चालू झालेलं आहे, दिवा अगरबत्ती लावलेली आहे आणि मस्तपैकी चिप्स लावून दिलेले आहे आणि वेळ आलेली आहे आपली चहा ठेवण्याची. तर इथं मी चहा ठेवलेला आहे, मस्तपैकी उकळू दिलेला आहे, चहा तयार आहे. आणि वर जे पेशंट असतात ना, ते आवाज देत होते की ताई लवकर चहा घेऊन या, लवकर चहा घेऊन या. आधी मला दोन दिवस खूप भारी गेले, म्हणजे मला कळतच नव्हतं चहा कसा ठेवायचा कसा नाही. परंतु आता मला ते माप समजलेलं आहे की साखर किती टाकायची, पत्ती किती टाकायची आणि थोडासा मी पिऊन बघते आणि चांगला झाला म्हणजे गोड जर झाला तर मग थोडंसं दूध अजून ॲड करते आणि जर फिक्का झाला तर साखर ॲड करते. आणि पत्ती पण मला जशी जास्त लागते तशी यासुद्धा चहात मी जास्त पत्ती टाकत असते. तर फायनली एवढा चहा मला लागतो एका पॅकेटचा, तर तो आता मी बनवून घेतलेला आहे आणि पूर्ण थर्मासमध्ये मी पूर्ण थर्मास मी त्या चहाने भरून घेत असते. तर हा थर्मासमध्ये चहा गरमच्या गरम राहतो. आता मी शॉपला द्यायला जाते.
घेतलेली आहे पर्स, हा थर्मास आणि याच्यात बिस्किट आणि चहाचे कप. तर चला चहा देऊन येऊया सर्वात अगोदर. हॅलो फ्रेंड्स, बघा आज माझ्या दुकानावर देवी मैया आलेली आहे. हाय कर ना, हाय. तर ही कोण आहे? ही आहे आमच्या इकडली मस्त गोड मुलगी आहे. ती आज मला मदत करण्यासाठी आलेली आहे. म्हणे ममता ताई तू एकटी काय काय करशील, मी मदत करायला येते. चल चला आता आम्ही जाता हॉस्पिटलमध्ये चहा देण्यासाठी. ती आलेली आहे बिचारी मला मदत करायला. लाजत आहे थोडीशी तुम्हाला, आहे ना. आपलं शॉप आहे तिकडं. आता आम्ही येतो चहा देऊन, नंतर जेवण करतो. भूक लागलेली आहे. आज माझं ढोल वादनही आहे, तर मला लवकर घरी जायचं आहे, म्हणजे चार वाजता जाणार आहो मी घरी. ते मित्रांनो जेवण करायला भाकरी आणि पिठलं. देवी मैया घेता इथं चहा. देवी मैया थकली चहा वाटू वाटू. तिला उपवास आहे, तिला म्हटलं जेवण कर, तिला उपवास आहे म्हणून चहा दिला. मी करतो जेवण. तर तुम्ही पण आमच्यासोबत जेवण करायला. पाय किती काळी पडली मी उन्हानं. काय पाडून आले बाई, काम सुरू आहे हो त्याचं. हॅलो फ्रेंड्स, तर माझी टिकली पडलेली आहे, सॉरी. तर आता वाजलेले आहेत साडेतीन. आता मला अर्धा तासात बंद करायचा आहे आणि अर्धा तास कसा बंद करायला लागतोच. त्याचं विशेष म्हणजे आज मला ढोल वादनाला जायचं आहे. हे काम काम तर मरेपर्यंत पण पू आता आपल्या आयुष्याला लागलेलंच आहे. त्याच्यामुळे म्हटलं मधातले दोन तीन ढोलवादन मी केले नाही, परंतु आज मला ढोलवादनाला जायचं आहे. तर चला आपण पॅकअप करूया. आणि खूप छान असा रिस्पॉन्स आज भेटलेला आहे.
तर ढोलवादनाला जायचं होतं, शॉप बंद करून मी घरी आली आणि आल्या आल्या स्वराजला बघितलं तर स्वराज घरी नव्हता. तर ही माझी ढोल पथकातली एक मैत्रीण आहे, तर हिने स्वराजला घरी नेलं होतं, त्याला जीव घातलं आणि त्याला मस्तपैकी झोपून दिलेलं होतं. तर इथं मी स्वराजला पाहायला गेली होती. नंतर मी स्वराजला बघितलं दुरून आणि ती म्हणे त्याला झोपू दे, उठवू नको. तर मी घरी
फ्रेंड्स, मी आलेली आहे आता घरी. स्वराज बघितला, त्या मुलीच्या इथं झोपलेला आहे, कारण आई मार्केटला गेली होती म्हणून. तर आता मी पटकन फ्रेश होते, कारण खूप गरमी होते, फ्रेश होते आणि ढोलवादनाला जायचे आहे, तर मी तयारी करते आणि घरची झाडझूड वगैरे आटपून घेते. तर चला.
आणि कसं आहे, सर्वजण मला सपोर्ट करत आहे, माझ्या एरियातले लोकं पण. बघा दुपारी ती मुलगी आली होती, तिनेसुद्धा भरपूर मला मदत केली. आणि ही मुलगी जी आहे ही स्वराजला बघण्यासाठी मदत करते, आईला पण पाहते, आईसोबत मार्केटला जाते, त्याच्यामुळे माझे क भरपूर कामं सोपी झालेली आहे. तर बघा आता शॉप, आता माणूस जर शॉपमधून घरी आला ना तर तो मस्तपैकी आंघोळ करून मस्तपैकी ते मोबाईल टी व्ही बघत होते, परंतु मला आराम नाही आहे. बघा आता हे जे आहे हे भांडे म्हणजे पूर्ण घर क्लीन केलं, त्याच्यानंतर भांडी वगैरे घासली, भांडी घासल्यानंतर फ्रेश झाली आणि फ्रेश झाल्यानंतर आम्ही ढोल वादनाला गेलेलो आहोत. इथं मस्तपैकी एक ते दीड तास म्हणजे साडेआठ वाजेपर्यंत आम्ही ढोल वादन केलेलं आहे. आणि साडेआठ वाजता ढोल वादन झाल्यानंतर मला घरी जाताना शॉपचं सामान घ्यायचं होतं, स्वराजसाठी ॲपल आणि केळी घ्यायचं होतं, कारण तो घरी राहतो त्याच्यामुळे त्याला खाण्यापिण्यासाठी काही लागतं. तर आता इथं ढोल वादन चालू झालेलं आहे.
चला, आमचं ढोलवादन संपलेलं आहे आणि आम्ही हे घेतलेलं आहे सामान एवढं मोठं, कोकिळा मॅडमच्या आशीर्वादानं. हाय करवा बघा, आपली पाहिजे माईसोबत इथे अशा मैत्रिणी करावं लागतात. चला,
आणि आता मी घरी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर स्वयंपाक तर आईच करणार होती, स्वराज इथं खात आहे ॲपल.
मी आलेली आहे आता घरी आणि सामान आणलेलं आहे स्वराजसाठी, ॲपल वगैरे आणलेलं आहे. आता मी सगळ्यात अगोदर फ्रेश होते. चालू केलं का म्या? एवढी बडबड करून आली.
हे लाईट चमकवतो.
हा
नाही तो ठेवून दे. काय रे, भरून देतो खरखर बाळ.
जेव मा. माय लेकरू दुसऱ्याच्या घरी जाऊन झोपलो होताच. ए पिल्लू, कुठे जाऊन झोपली होती मा तू?
कोकू मावशीच्या घरी आहे. कोकू मावशीच्या घरी
कोकू मावशीच्या घरी गेलती का मा?
उद्या जाशील जाणार.
उद्या जाशील ना बकरी सोबत खेळायला? बकरी आहे का मग तिथं? हा.
तर स्वराजची एक छान खूप सवय आहे की तो हाताने जेवतो, त्याच्यामुळे मला टेन्शन नाही. त्याला भूक लागली की तो ॲपल घेतो, खिचडी घेतो केळी घेतो. हे त्याचं फेवरेट जे आहे ना ते मी काढून ठेवत असते. तर आता म टीचरचा मेसेज होता की उद्या रेड डे आहे, त्याच्यामुळे मुलांना रा लाल कपडेच घालून पाठवायचे. तर मी काही त्या फंदात पडत नसते. मी सरळ सरळ पंधरा रुपयाची ही शीट घेऊन आली आणि ग्रीन शीट माझ्याकडे ऑलरेडी मागच्या वेळेस होती, कारण ग्रीन डे केला होता. तर मी सरळ सरळ सोप्या भाषेत एक ॲपल बनवला, त्याला ग्रीन पानं लावली आणि हे करण्यासाठी माझं मूड पण नव्हतं, मला एवढी झोप येत होती. परंतु कसं आहे ना, मला ते पूर्ण करणं आवश्यक होते. मी कोणाच्या अंगावर ही जबाबदारी लोटू शकत नव्हते. तर फायनली मी रात्रभर म्हणजे थोड्या वेळ जागली आणि ॲपल तयार केलेला आहे. तुम्ही बघू शकता हे ॲपल कसं दिसत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि स्वराज हे ॲपल बघून खूपच खुश झाला होता.
Apple.
I am a apple.
Hello, apple.
हम्म, छान दिसत आहे ना? बघा, उद्या स्वराजच्या स्कूलमध्ये रेड डे आहे, तर मी त्याला ॲपल काढून दिलेला आहे. कसा दिसत आहे नक्की सांगा. आवडला का पिल्लू तुला?
मला आनंद.
हा, काय म्हणायचं? I am a apple.
Hello, apple.
Like, comment, share, subscribe.
I comment subscribe.
चला फ्रेंड्स, तर आता वाजलेले आहे सव्वा अकरा आणि आता मी स्वराजचं क्राफ्ट पूर्ण केलेलं आहे, म्हणजे ॲपल काढलेला आहे. मी बघू शकता ॲपल ठेवून दिलेला आहे, हा काढलेला आहे ॲपल स्वराजचा. त्याचा होमवर्क केला, होमवर्क करून घेतला. तू कोण लावून आली?
औषध टाकली ना बाई, तुझी ग्लास हे आहे होतो.
कोण लावून आली तू?
औषध टाकली ना.
हो काय,
Mummy.
उद्या ॲपल बनशील ना?
Apple.
हां.
Yeah.
तर चला, आता होता आमचा आजचा दिवस. शॉपचं शॉपही छान गेलं आज, छान छान म्हणजे शॉपवर छान हे झालं. त्याच्यानंतर मी ढोल वादनाला गेली, येताना शॉपचं सर्व सामान आणलं. आजचा स्वयंपाक आईनं केला होता. नंतर स्वराजचं क शाळेचं उद्या रेड डे आहे ते तयार केलं आणि नंतर स्वराजचा अभ्यास केला. आता त्याची पुस्तकं काढून ठेवली. आता मी झोपतो. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते सांगा. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
Two.
Bye bye.
Two. Mummy, bye bye.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.
Bye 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 bye.